निवडणूक अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणामध्ये सूचना दिल्या असताना सुद्धा जाणून बुजून दुसऱ्या क्रमांकाचे ईव्हीएम मशीन डाव्या बाजूला पहिल्या क्रमांकाला ठेवल्याचे प्रकार काही ठिकाणी झाले असून विरोधकांकडून शासकीय यंत्रणेचा गैरवापर सुरू आहे असा आरोप सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी केला आहे. मिरज तालुक्यातील पद्माळ येथे सपत्नीक मताधिकार बजा बजावल्यानंतर विशाल पाटील यांनी विविध मतदान केंद्रावर भेटी देण्यास सुरुवात केली असून या दरम्यान पत्रकारांशी बोलताना त्यांनी ईव्हीएम मशीन चुकीच्या जागी ठेवण्याबरोबरच मतदान केंद्राबाहेर लावलेल्या उमेदवारांच्या माहितीतून गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न झाला असल्याचा आरोप केला आहे. याबाबत आपण जिथे भेट दिली तेथील मतदान केंद्रावर बदल करण्यास लावले असल्याचेही विशाल पाटील यांनी पत्रकारांना सांगितले.
सकाळी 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 प्रत्येक बूथच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली. जवळजवळ अठराशेच्या वर बूथ या सांगली लोकसभा मतदारसंघात आहे. मी अपक्ष उमेदवार आहे. मी अपक्ष उमेदवार असूनसुद्धा प्रत्येक बूथवर आमची यंत्रणा कामाला लागलेली आहे. पोलिंग एजंट तिथे जाऊन बसलेले आहेत. एवढा उत्साह कार्यकर्त्यांच्यात आहे हे बघून निश्चित आम्ही सुद्धा आमचं मन भरावून येते की एवढी शक्ती एका अपक्ष उमेदवाराच्या मागे लोक लावू शकतात. प्रत्येक ठिकाणी उत्साह आहे, चांगलं वातावरण आहे. हे चांगलं वातावरण असताना काही खंत मनात येते. काही गोष्टी जाणून बुजून केल्या जातात. माझ्या उमेदवारीपासून त्रास आहे. मला उमेदवारी मिळू नये, मला चिन्ह मिळू नये, माझं नाव बॅलेट पेपर मशीनवर कमी खालती लागावं, असे वेगवेगळे प्रयत्न झाले. कालही वेगवेगळे प्रयत्न केले गेले. आज सकाळीही क्लिअर इन्स्ट्रक्शन असताना की उजव्या हाताची बॅलेटिंग बी बी you unit जी म्हणतो, जी बॅलेटिंग युनिट आहे ती उजव्या हाताला असली पाहिजे, हे क्लिअर इन्स्ट्रक्शन ट्रेनिंगमध्ये दिलं असूनसुद्धा बऱ्याच ठिकाणी जाणून बुजून मशीन उलटी फिरवून डाव्या बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही क आमचे लोक जागरूक असल्याने बदल केलेला आहे. बाहेर नमुना लावत असतानासुद्धा जाणून बुजून नमुना हा आतल्या बॅलेटिंग मशीनचा न लावता पोस्टल बॅलेटचा नमुना बाहेर चिकटवला गेलेला आहे. हे सुद्धा जाणून बुजून केलं पाहिजे केलेलं आहे, कारण कन मतदार कन्फ्यूज व्हावा. काल दिवसभरात मोठ्या प्रमाणात दंडुकशाही, धमकेबाजी, स्वतः खासदार काय कार्यकर्त्यांना देऊन दम देऊन का कसं ब करतोयस बघतो असे भाषा करून गेलेले आहेत. पैशाचा अमाप वापर, गैरवापर केला आहे, यंत्रणेचा गैरवापर केला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून खोटे मीम्स व्हायरल करायचा प्रयत्न केलेला आहे. अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करायची पातळी परिस्थिती ही ह्या विरोधकांची आल्यामुळे मला विश्वास वाटतो की माझा विजय आता मोठ्या फरकाने निश्चित आहे.
विशाल पाटील, काही ठिकाणी तुमच्या विरोधातले व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत, त्याला कसं उत्तर द्याल?
विरोधातले नाही, हे जाणून बुजून बदनामी करणारे व्हिडिओ आहेत. हे ह्याला काय उत्तर आपण देणार आहे? ह्याच्यातून हेच कळते की ह्यांचा केवळाना प्रयत्न आहे की काय जमनाच आता म्हटल्यावर काय ते दुसरं करून करायचं. ह्या पातळीवर राजकारण नेतील एवढ्या खालच्या प दर्जाप्रमाणे. आज आम्ही एवढं वर्ष राजकारणात आहे, आम्ही आमचं कुटुंब आहे, पण हा दर्जा एवढा खालावेल, एक सीट जिंकण्यासाठी किंवा वसंतदादांच्या घराला संपवण्यासाठी ह्या एवढ्या वाईट पद्धतीची कूटनीती ही लोकं अवलंबतील असं वाटलं नव्हतं. असो, शेवटी कौल ही जनताच देणार आहे.
काय वाटतंय आपल्याला?
खूप मोठा प्रतिसाद आहे, अनपेक्षित प्रतिसाद आहे. मी विशाल पाटील म्हणून नाही तर जनतेचा उमेदवार म्हणून लढतोय आणि जनतेने ही इलेक्शन मनावर घेतलेली आहे. तुम्हाला पाहायला मिळेल ते दोन ते अडीच लाखाच्या फरकानं ह्या ठिकाणी ही सीट मी जिंकणार आहे. दोन उमेदवारच प्रमुख उमेदवार राहणार. भाजप विरुद्ध ही काँग्रेसच्या विचाराचा विशाल पाटील हीच लढाई आहे आणि विशाल म्हणजे मी ही लढाई खूप मोठ्या फरकाने जिंकणार आहे.
ओके.